रस्त्याचं काम चालू आहे. अवघ्या काही दिवसामध्ये, दोन तीन दिवसामध्ये या ठिकाणी पालखी सोहळा येणार आहे. याच्या औचित्य साधून आम्ही लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना मूलभूत सुविधेसाठी या ठिकाणी आम्ही कटिबद्ध आहोत आणि या ठिकाणी लाखो वारकरी या रस्त्याहून जात असतात. त्या रस्त्याला पूर्वी पावसामुळे खड्डे पडले होते. आज त्या रस्त्याचं काम आपण पाहू शकता, या रोलिंग करून काम चालू आहे. त्याचबरोबर आम्ही छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये भव्य दिव्य असं पालखी सोहळ्याचं नियोजन करणार आहोत व स्वागत या ठिकाणी पाटोदा नगरपंचायतच्या वतीने व प्रशासनाच्या वतीने करण्यात येणार आहे. या पालखी सोहळ्याचे उद्घाटन आपलं ह्याच्या अं, स्वागताच्या प्रसंगी लोकनेते सुरेश अण्णा धस देखील उपस्थित राहणार आहेत.
मार्गांती सांगा.
त्याचबरोबर या ठिकाणी विठ्ठल रुक्माई संस्थानचे मठाधिपती सतीश महाराज पुरणकर हे देखील का हनुमान मंदिर या ठिकाणून छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणापर्यंत सर्व वारकरी म्हणजे टाळकरी, मृदंगचारी असे सर्वच घेऊन अ, स्वागतासाठी येणार आहेत. ते देखील या ठिकाणी माऊलींचं स्वागत करणार आहे. माऊलींना एवढंच साकडं आहे की या पाटोदा तालुक्यावर, या लोक नागरिकांवर चांगलं आपले आशीर्वाद राहो, चांगला पाऊस पडो, शेतकरी राजा देखील या आशीर्वाद राहो शेतकरी राजाला, अशी मी आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि असं भव्य दिव्य माऊलींचं या ठिकाणी सालाबादप्रमाणे या वर्षी देखील खूप मोठं स्वागत आम्ही करण्याची तयारी केलेली आहे. ट्रेनच्या द्वारे आम्ही मोठा हार या ठिकाणी भगवान बाबाची देखील पावली पा-, पालखी ती ज्ञानेश्वर महाराजांची आहे, नाथ महाराजांची पालखी सोहळा आणि काही दिंड्या या मार्गस्थ होत असतात. या ठिकाणाहून लाखो भाविकांचे या शहराला स्पर्श असतो आणि विठुरायाचं आम्हाला सेवा करण्याची या ठिकाणी संधी मिळा-, मिळते. आम्ही आमचं परमभाग्य मानतो या नगरीचा नगराध्यक्ष म्हणून. आम्ही सर्व नगरपंचायतचे सन्माननीय नगराध्यक्ष, उपाध्यक्ष, गटनेते, नगरसेवक, सभापती, सर्व कर्मचारी, या गावातले सेवेकरी या ठिकाणी माझ्याबरोबर अरविंदजी आहेत, आमचे युवा नेते योगेश भैया, आमचे भाऊ आहेत भोसले भाऊ, आणि सर्वच या ठिकाणी या पालखी सोहळ्याच्या नियोजनात सर्व पदाधिकारी सहभागी आहेत आणि एक आमचं भक्तिमय वातावरण या ठिकाणी आहे. जय हरी माऊली.
जय हरी.
जातोय.
ओके अध्यक्ष.
Yes, yes, yes. नाही, तुम्ही फक्त त्या साईडला लावा, हे जे बोले पलीकडे लावा. दोन तासांनी.
फायनल.
त्याला.